नमस्कार, मी संदीप जाधव पाटील बनाना हाऊसमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गुजरात अशा विविध राज्यामध्ये आपण टिश्यू कल्चर केळी रोपांचा पुरवठा करतो. त्याच पद्धतीची ही बाग आज जी आहे ती सायगव्हाण, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर इथले राहुल शिवाजी पाटील हे शेतकरी आहेत आणि एक साधारणपणे आठच महिने पूर्ण होतात आहे इथं आणि साधारणतः एक दीड महिन्यात हार्वेस्टिंग सुरू होईल.
दीड चालू.
तर राहुल पाटील यांनी एक आठ महिन्यापासूनचे काय प्रयत्न केलेले आहेत ह्याची सगळी चर्चा आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहे. पाटील साहेब, तुमचं पूर्ण नाव आणि इथला पत्ता सांगा की क्षेत्राचा.
राहुल शिवाजी पाटील, तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर, गाव सायगाव.
बरं, आणि तुमच्याकडे सगळं एकूण क्षेत्र किती आहे?
ते तेवीस एकर क्षेत्र आहे.
बरं, आत्ताच्या घडीला कुठली कुठली पिकं आहेत त्यामध्ये?
आता केळी, कापूस, लिंबू हे अद्रक घेतो.
बरं, हां, बरं. हे केळीचं जे क्षेत्र आहे तर म्हणजे केळी तुम्ही किती वर्षापासून करता इथं?
केळी सर जवळपास मला जसं कळतंय, वडीलच का अगोदरपासून केळी करत होते. आता मला जवळपास वीस बावीस वर्षापासून केळीच घेतोय मी.
बरं, म्हणजे केळीचं पीक हे कायमस्वरूपी तुमचं पीक आहे तुमच्याकडं.
केळीचं कायमस्वरूपीच पीक. हो.
आणि हा जो प्लॉट आहे तो किती एकरावरचा आहे?
हा जवळपास पाच एकर होईल.
पाच एकर.
पाच एकर.
आणि रोपांची संख्या किती बसवली आपण?
आठ हजार.
आठ हजार. अंतर काय ठेवलेलं आहे?
हे पाच बाय साडेपाच.
बरं, तर केळी लागवडीच्या पूर्वी ह्या क्षेत्रामध्ये काय होतं आणि कसं कसं क्षेत्र तयार केलं, कशी लागवड केली याची थोडी माहिती सांगा.
अं, अगोदर कापूस होता सर. कापूस काढणी केला पूर्ण.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर काही एक पंधरा एक दिवस वावर पडू दिलं.
हम्म.
त्याच्यानंतर त्याला पूर्ण तयार करून रोटर मारून सऱ्या पाडल्या.
हम्म. हम्म.
नंतर रोप मागवलं तुमच्याकडून.
हम्म.
अगोदरच बुकिंग केलेली होती.
हम्म.
ते रोप आल्यावर ते लागवड करून दिली.
बर, मग त्यावेळेस टेम्परेचरमध्ये काय तुम्हाला?
टेम्परेचरमध्ये सर चाळीस प्लसच होते जवळपास.
हो, त्यावेळेस.
चार वेळेस.
बरं, ह्या म्हणजे आ, तरी साधारणपणे आठ हजार रोपं लावायचे म्हणजे तरी एक दोन दिवस लागवड झाली असेल?
हो, दोन दिवस लागले.
दोन दिवसात पूर्ण झाले असेल.
दोन दिवसात लागवड पूर्ण.
एक जनरली माहिती असावं शेतकऱ्यांना, एक आठ हजार रोपांची दोन दिवसात लागवड करायला तुम्ही इथं लोक किती लोक लागू शकता?
एक सरासरी एक एक दिवसात आठ नऊ जण राहिले ना सर, तर लागवड केलं चार हजार खोडाची लागवड.
चार हजार.
हो.
म्हणजे एका दिवसात चार हजार रोपं लावून होऊ शकतात आणि त्यासाठी एक दहा लेबर तरी असणं आवश्यक आहे अशा पद्धतीने, म्हणजे माहितीसाठी.
हो. हो, आठ ते दहा लेबर.
आणि ज्यावेळेस लागवड झाली त्यावेळेसचं वातावरण तर चाळीसच्या आसपास होतं म्हणताय, प्लस होतं.
चाळीसचा प्लसच होतं. हो.
आणि मग तिथपासून आजच्या ह्या घडीपर्यंत त्यानंतर नैसर्गिक अशी काय अडचण आली का बाबा?
नाही सर, नैसर्गिक म्हणजे यावर्षी पाऊस लेट झाला होता.
हम्म.
जो जूनमध्ये पडतो तो जवळपास जुलैच्या शेवटी शेवटी आला.
बर.
जूनमध्ये जूनच्या शेवटी शेवटी नॉर्मल पाऊस आला होता. काही एवढं म्हणजे जमीन भिजल्यासारखे झालंच नाही.
हां, म्हणजे इफेक्टिव्ह पाऊस नव्हता, जसा पाहिजे तसा पाऊस नव्हता.
जुलैच्या शेवटी. हो, तसा पाऊस नव्हता.
हम्म.
जे जसा पावसाचा फा म्हणजे फायदा व्हायला पाहिजे होता केळीला, पिकाला, तसा झालाच नाही.
हां, पिकाला नाही, सगळ्यांनाच पिकाचं. ह्या वर्षी नाहीच आहे पाऊस, म्हणजे फार कोकण जरी बघितलं तरी पण तिकडं पण नाही, पश्चिम महाराष्ट्र नाही, अशा पद्धतीची परिस्थिती होतीच आहे.
हो हो.
त्यानंतर एक जे हे क्षेत्र होतं, ह्या क्षेत्रातलं प म्हणजे ज्यावेळेस तुम्ही इथनं लागवड केली, त्या लागवडीच्या पूर्वी किंवा लागवडीच्या नंतर शेणखताचा काय आणि किती वापर केला?
सर, लागवडीच्या नंतर जवळपास आम्ही पंचवीस ट्रिपा शेणखत घेतलं होतं सर, सव्वा ब्राच्या.
बर.
तर लागवडीनंतर एक पंधरा वीस दिवस झाल्यानंतर आम्ही ज्या दोघं झाडांमध्ये जी नाली असते तिथे भरून वरून माती टाकली होती सर, म्हणजे ते दाबून दिलं होतं पूर्ण.
हां. बर. आणि मग आणि त्याच्यानंतर रासायनिक खताचे डोस?
रासायनिक खतानंतर त्याच्यानंतर पंधरा दिवसा अगोदर तीन एकोणावीस वगैरे पंपाद्वारे दिलं, कारण की ते सोडूनही फायदा होत नाही त्याचा.
हम्म. नाही होत ना, मुळे लहान असतात एकदम.
हां, मुळा पंपाच्या फक्त झाडाच्या साईडवरून त्याला हां आळून ड्रिंचिंग केली एक ते दीड महिना.
आळवणी केली, ड्रिंचिंग केली. हां.
त्याच्या दीड महिन्यानंतर आपला कालवण आपला डी ए पी, पोटॅशियम, युरिया दिला होता सर.
हां, हे बाकीचं खतं वर का दिली.
हो, खतावर.
मग आत्तापर्यंत रासायनिक खतं किती वेळा दिली आपण?
पाच वेळेस टाकलं सर जवळपास आठ महिने.
ह्या आठ महिन्यात. आणि साधारणपणे ह्या घडावरती फवारण्या किती झाल्यात आत्तापर्यंत?
आतापर्यंत दोन केलं सर, अजून एक करायची
दोन फवारणी. ड्रीपची काय खतं किती किती दिवसांनी काय सोडता म्हणजे ड्रीपमधून?
नाही. ड्रीपची सर आम्ही फक्त पोटॅशियम युरिया सोडतो, ड्रीपमधून काहीच नाही.
बाकी ड्रीपमधून दुसरं काय सोडता? तर जवळजवळ जळगाव सेम पॅटर्न आहे. आता सुरुवातीला ज्यावेळेस निस्वन सुरू झाली त्यावेळेस कुठला महिना होता किंवा किती महिन्यामध्ये निस्वन सुरू झाली?
जवळपास आता दोन महिने झाले असतील सर निसवडला, दोन महिने अगोदर.
म्हणजे सहा महिन्यात सुरू झाली, सहा साडेसहा महिन्यात सुरू झाली.
हो, सहा साड सहा ते साडेसहा महिन्याच्या नंतर निसवड.
तर त्यावेळेस फण्यांची हायेस्ट संख्या किती बघितली तुम्ही?
हायेस्ट सर तेरा चौदा पंधरापर्यंत.
होत्या, पण मग तुम्ही कमी केलं आठ पर्यंत.
हो, आम्ही कमी करून आठपर्यंत, आठ नऊ लेंथ पाहून.
तर आठ ते नऊ फण्या ठेवण्यापाठीमागचं कारण जरा शेतकऱ्यांना सांगा, म्हणजे काय आहे तुमचं तुमचं कॅल्क्युलेशन एकदा सांगा, म्हणजे माहीत तर होईल शेतकऱ्यांना.
ते कारण सर जवळपास हे असतात का? हो ना, हो ना. ही जे लेंथ असते ना सर, हे फण्या कधी जास्त ठेवलं ना तर लेंथ कमी होते याची, म्हणजे ही साईज चालते आणि व्यापारी तो ले कमी लेंथचा माल उचलत नाही.
हम्म. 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 आणि व्यापारी हां हां.
कंटाळा करता.
हां.
आता जवळजवळ आमच्याकडे जळगावकडे म्हटलं तर जो टारलेला माल चालतो गाड्यांना, एक्सपोर्ट म्हणतात त्यांना, आमच्याकडे दिल्ली, राजस्थान, उत्तर प्रदेश वर इकडे जातो ना, तर ते ही छोटी साईजची केळी घेत नाही सर, त्यांना फुल लेंथची केळी लागते.
हम्म. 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 हम्म.
त्याच्यामुळे आम्हाला फण्या कमी करून खालच्या फणी कमी केल्या तर वरच्या फण्यांची लेंथ वाढते सर, त्याच्यामुळे आम्ही कमी करतो.
हम्म. हम्म. आता एक मत असं आहे की ज्या त्या एरियानुसार वेगवेगळ्या व्यापाऱ्यांची पद्धत समजून चाला. आता खानदेश साईड किंवा इकडचा जर वरचा भाग बघितला तर इकडं एक ट्रेंडच आहे, सात ते आठ फाण्या ठेवायच्या, त्याच्यावर काय ठेवायचं नाही.
आठ फण्या ठेवत नाही.
ठेवतच नाही.
आणि घडाची म्हणजे ॲव्हरेज वजन जरी कंटिन्यू काढायचं म्हटलं तरी एक पंचवीस ते अठ्ठावीसच्या हायेस्ट, एकदम भारीतली भारी म्हटलं तरी अठ्ठावीस किलोच्या आतच राहील.
अठ्ठावीस तीस पर्यंत. हो
कारण तुम्ही फाण्या कमी केल्यानंतर किती फुगवून फुगवून तरी किती तुम्ही रास पकडू शकता.
बरोबर.
तर या सगळ्या नियोजनामध्ये काय रोपं, काय लेबर, काय खतं किंवा इतर काही गोष्टी, एक ह्या आठ हजार रोपांच्या बागेसाठी किती रुपयापर्यंतचा आज तागायचा खर्च?
याचा सर सरासरी पाच लाखाच्या प्लसच असेल जवळपास खर्च पूर्ण टोटल.
बर,
कारण की आठ हजारला जवळपास एक लाख वीस हजार तुमचं जवळपास रोपच होतं.
रोपांचं झालं. हम्म.
आणि त्याच्यानंतर सव्वीस ट्रिपाचं शेणखत आहे सर, चार साडेचार हजार रुपये ट्रिपाप्रमाणे विकतचाच होतो पूर्ण, घरचं काहीच नाही, पूर्ण लेबर वगैरे पाच हजारच्या म्हणजे पाच लाखाच्या प्लसच येतो.
हम्म, ते विकतच विकतच. हां, म्हणजे एकरी एक लाख रुपये गृहीत धरून चालू.
हो हो हा नाही, आता नाही खर्च झाला एवढा तरी याच्या पुढे एक लाखापर्यंत म्हणजे ऐंशी नव्वद हजारपर्यंत, एक लाखापर्यंत पकडून घ्या आता पूर्ण टोटल.
पण अजून पण होईल ना, अजून ह्या दोन महिन्यात आता जनरली कितीतरी तरी टोटल, म्हणजे टोटल सगळं म्हणजे पाच एकर, पाच एकराला पाच एकर खर्च येईल.
पाच हा पाच
तर आता जनरली तुम्हीच कॅल्क्युलेशन सांगा की घडाची इथली किंवा तुम्ही आता वडलोपार्जित केळी करताय तर ह्या आठ हजार रुपयामधून किती टनाचं एक ॲव्हरेज अपेक्षित आहे तुम्हाला, किंवा रिअलिस्टिक सांगायचं यात काय कमी आहे?
हो एक तर सरासरी हो ना, रिअलिस्टिक सांगतोय सर.
हां हां
याच्यात आम्हाला जवळपास बावीस ते म्हणजे जवळपास बावीस ते पंचवीस टनपर्यंत जायला पाहिजे ॲव्हरेज.
बावीस ते टन,
पंचवीस नाही म्हणजे दोनशे ते आपला हे दोन हजार टन अडीचशे टनपर्यंत,
अडीचशे टन. हां, दोनशे म्हणजे बा दोनशे वीस टनापासून दोनशे पन्नास टनापर्यंत ॲव्हरेज.
पन्नास टनापर्यंत जायला पाहिजे.
म्हणजे इकडं तुमचा जरा क्विंटलचा भाग हिशोब असता टनाचा.
क्विंटलचा आमचा क्विंटलचा असता ना तर तुम्हाला टनचं तिकडचं
हा, तर दो अडीचशे टनापर्यंतचा माल आणि एक साधारण जनरली तुमच्या हिशोबाने तुम्हाला काय भाव मिळेल असं वाटतं, किंवा आज अनुभव व्हायचा थोडा तुम्हाला, किंवा आजचा पण आहे त्यात
सरासरी सर आता चालवलं पंधराशे पर्यंत चालू आहे आता आमच्याकडे जळगाव पॅटर्न.
हम्म, हम्म, हम्म.
तुमच्याकडे तिकडे म्हटलं तर तिकडे तीन हजारपर्यंत जातोय.
हा, तीस.
आता आमचं कधी हे एक पंधरा दिवस कधी गेले ना तर दोन हजार प्लस होतो आमच्याकडे.
बर, हां
हे थंडीचं वातावरण आहे ना, पावसाचं वातावरण, पावसाचं वातावरण थोडं क्लिअर झाल्यावर दोन हजारच्या प्लस जाईलच.
हां हां बर. आणि जनरली दोन हजाराच्या प्लसनी तुमचा हिशोब कॅल्क्युलेशन खर्च वजा करून किती लाख रुपयेपर्यंत उत्पन्न होईल असं काय आपण काय काय कोण घेऊन जाणार नाही, खरं खरं सांगायला काय अडचण नाही.
<laughs> जे खरं सर जवळ जवळपास खर्च वगैरे जाऊन जवळ दहा ते पंधरा वीस लाखापर्यंत मिळतील, पंधरा लाख
पंधरा आरामात खर्च जाऊन.
आराम खर्च जाऊन.
तर हे हां नाही, पण ह्या वर्षी अशी कंडिशन आहे आत्ता, कारण दुष्काळी परिस्थिती आहे, बऱ्यापैकी कुठंच पाऊस पडलेला नाही, लागवड प- कमी आहे आणि येणारा उन्हाळा आहे, त्यामुळे टिकवणं त्या बागा जोपासणं इथं पण शक्य नाही.
भाव कधी असे टिकून राहिले तर दोन हजारचं प्लस गेले तर. हो हो पाऊस नाही.
म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातली आजची अशी परिस्थिती आहे का पावसाळ्यापर्यंत जगवलं आणि ऐन पावसाळ्यात ती पिकं हातातून सोडून द्यायची वेळ आली.
इतकंच हातातून सोडून देतो,
अशा पद्धतीचं आता उगा अवकाळी पडला म्हणून थोडासा हातभार लागलाय, नाहीतर कंडिशन तशी नव्हतीच, म्हणजे पूर्ण पाऊसच नव्हता.
हातभार लागला. कंडिशन वाईटच होती पण
लास्ट लास्ट असे काय मोठे पाऊस पाणी मुरायसारखे आणि नाही झाले.
जमिनीत मुरण्यासारखे पाऊसच नाही यावर्षी.
ह्या कंडिशनमधून आहे आणि तरी पण एकदम बऱ्यापैकी समाधानकारक इथली परिस्थिती. अं, राहुल शिवाजी पाटील हे शेतकरी, सायगव्हाण, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.